अंबिकानगर दोन मध्ये सव्वीस जानेवारीपासून नगरसेवक योगेश जानकर यांचा गुंडांकडून तलवार आणि कोयते घेऊन अंबिकानगरमध्ये दहशत निर्माण केली जात आहे आणि आज मध्यरात्री आंबेडकर फोटो असलेले बॅनर फाडण्यात आले आहेत. वागळे पोलीस स्टेशनमध्ये समस्त आंबेडकर समाजाचे ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. जागृत महाराष्ट्र, सखाराम रोहिमल, ठाणे.
आज तीन दिवसापूर्वीपासून आमचा एक दलित समाज भयभीत झालेला आहे. त्याचं कारण असं, इथले स्थानिक नगरसेवक योगेश जानकर हे प्रभागा हे त्या वार्डामध्ये राहत नाहीत. चार पॅनल असल्यामुळे ते राहतात किशननगर या साईडला कुठे राहतात. तर ते एरियामध्ये फिरायला आले होते किंवा काय बघायला, तेव्हा काही कार्यकर्त्यांनी त्यांना विचारलं की बाबा तुम्ही इलेक्शन नंतर आजच आले, तर त्यांना राग आला.
आमच्या वार्डाचं काम नाही झालेलं.
हा, आमच्या वार्डाचं काम नाही झालं, तुम्ही काय फक्त फिरायला आले, असं काही त्यांच्या बोलण्यात भाषा झालं. तर त्याचा राग अनावर झाला आणि त्यांच्या धक्काबुक्की झाली. आणि आज तीन दिवसानंतर, हा तीन दिवस झाले त्या विषयाला, आणि ते दोन दिवसापासून काही गुंड प्रवृत्तीची लोक तोंडाला रुमाला बांधून तलवारी घेऊन त्या एरियामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करतायत. आणि काल रात्री काही असेच गुंड प्रवृत्तीची लोक तोंडाला रुमाल बांधून तलवारी घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वाचनालयावर तलवारी मारल्या. हा कुठेतरी दहशतीचा प्रकार निर्माण करून आमच्या समाजाला भयभीत करण्याचा प्रकार करत आहे. परंतु आम्ही सर्व समाजात एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. जो कोणी याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये योग्य ती कायदेशीर कारवाई करून अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा एवढी समाजाची मागणी आहे. तीन दिवस आम्ही शांततेची भूमिका घेतोय, पण पोलीस प्रशासनाचा पोलीस प्रशासनाकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य होत नाही. जर असंच होत राहिलं तर आमच्या दलित समाजाचा जीव जाईल आणि नंतर हा कोण तर आमचा बळी जाईल, ह्याची नोंद पोलीस प्रशासनाने घ्यावी एवढं बोलतो. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज बाबासाहेबांचा कटावट आणि तलवारी घेऊन जर आमच्या या समाजाच्या अंगावर येत असतील कोण, तर आम्ही गप बसणार नाही सर. आणि ह्याचा कोण पाठीशी घालतोय ना, तो तो नगरसेवक असू दे, कोण खासदार आमदार असू दे, त्याच्यावरती गुन्हा दाखल, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला लावतो आम्ही. मग आज जर तो एवढ्या बायका महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने आल्या साहेब, आम्ही एखाद्या कार्यकर्त्याचं ऐकणार नाही, पण महिलांचं आम्ही पाठीशी घालणार नाही साहेब.
ते त्या दिवशी कोण आलं कसं काय आपण बाकी फुटेज
नाही ना, हे सगळे हेच लोक करतायत. अहो साहेब, करायचे असेल तर रेकॉर्डिंग समोर करतील ना, कशाला लपून छपून करणार?
त्या नाही नाही
मला सांगा साहेब, ऐकून घ्या, मला सांगा, लोकप्रतिनिधी आहे, त्याला माणूस आहे वोट वोट केलं तो भांडू शकतो. काय काय चुकी केली त्या दिवशी त्याला बोललं की एवढ्या दिवसातून तो आला म्हणून आम्ही नाही बोलत, आमच्या माणसाची बाजू नाही घेत. पण त्या नगरसेवकला विचारलं तर काय गुन्हा केला?
अरे पण त्यांनी विचारलं त्याबद्दल कार्यकर्ता आलाच नाही साहेबांकडे कोणी.
पण ठीक आहे, आला नाही काय नाही, तरी पण त्या त्याच्याही पुढे जाऊन साहेब बोलल्याप्रमाणे बोलले, एनसी घ्या, चॅप्टर करा, चला आपल्या पोरी चुके कशाला बोलायचं.
आज कटआउट फाडला म्हणून आलो आम्ही.
पण ह्यांच्यानंतर यांची दादागिरी वाढली, म्हणजे एक साईडला पोलिसांकडे दाबायचं आणि नंतर पुरं तलवार घेऊन फिरायची.
जे जे काय आहे त्यानुसार आपण इन्क्वायरी करणार आहोत.
नाही नाही साहेब, त्यांना बोलून घ्या, तो योगेश जानकर कोण आहे त्याला बोलून घ्या.
बोलवा इथं, बोलवा त्याला.
हा एवढा मोठा शाणा आला का तो? ह्यांची दहशत आहे, ह्यांची जातीवाद आहे हो.
आम्ही लय दिवस वर्षापासून बघतोय साहेब, तुम्ही आज आलेत, तुम्हाला माहित नाही, तुम्हाला काय लोकांनी गैरसमज केला आमच्या कार्यकर्त्यांबद्दल. हे जातीवादी लोक आहेत.
बोलून घ्या
अहो, समाजावरती वेगळे रात्री तलवारी चाकू घेऊन हल्ले केले आज त्यांना पाठीशी घालतात. मी त्या दिवशी बोललो की चला जाऊ दे, आपल्या लोकांची चुकी असू शकते, काय बोलायचं नगरसेवकला?
आमच्याच नाही तर एक काम दुसऱ्या परका जातीचा माणूस
उद्या जीव द्यायला भाऊ येतो त्याचा. बाबासाहेब बॅनर बिनर फाडून टाका, तलवारी बिलवारी मारल्यात, तो बॅनर मग घ्या जर ताब्यात.
साहेब साहेब साहेबांचं
आहे का आहे का साहेबांचं सहकार्य त्या दिवशी आलो, साहेबांनी सहकार्य केलं, आपले लोक त्रास होते तरी पण ते काय बोलले, बाबा चला विषय वाढायला नको.
एक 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 आपण
थांबा जरा, मावशी, साहेब काय बोलतात ते बघू.
थांबा
काय
ताई, ताई थांबा. ए भाऊ थांबा रे, थांब जरा, थांब.
साहेबांचं
आपण साहेबांना सांगितलं होतं की दोघं पाच ते पण बोलले होते, आपण सर्व दोघं मिळून एक आम्ही बसणार आहोत आणि त्यानुसार आपले एसी साहेब आज आज बसणार होतो.
हा बोला सर.
पण साहेबांच्या कोणतरी मागे ते गेलेले आहेत, एसी साहेब येणार आहेत, एसी साहेब येणार आहेत आपलं निलेवाड साहेब आणि आपण सर्व बसू.
थांबा ताई.
ठीक आहे साहेब, आणि एक आपल्याला सांगायचं तात्पर्य,
आणि त्याच्या बाकी जे जे पण सांगितलंय सूर्याला सांगितलं मी की जे मागे कोण आले होते त्याचे मला ते जर भेटले आणि त्याचे काय नंबर वगैरे भेटले गाडीचे तर मला ते मी बरोबर आहे माझी इन्क्वायरी करून तुम्हाला
काय साहेब, हे तुम्ही घेताय तेवढी गंभीर गोष्ट आहे ही.
साहेब, ते लोक येणारे माहित नसते, फोटो काढायला टाइम नसतोय, त्यांचे नाव माहित
उद्या एखाद्याचा आमच्या माणसाला जीव जाणार आहे.
तीन दिवस झाले, तीन दिवसामध्ये चारदा येऊन गेले ते.
आज तलवारी आज तलवारी घेऊन जर कोण घुसतंय आमच्या आमच्या कळपामध्ये,
साहेब, आपलं सांगायचं तात्पर्य ऐका ऐका ना, ऐका ना जरा, ऐका ना.
लहान लहानच ना आमच्या हो, आमचे पोरं गुंडा नाहीत ना, गरीब माणसं आहेत आमचे.
तो कॉर्पोरेटर आहे, एक तर हे चार पॅनल आहे, हे लोक सगळे बाहेरचे उमेदवार आहेत, वार्ड हा दलित वस्ती आहे. एवढं साहेब तिथून तुम्ही आपलं तिथे बघा, यांचं सरकार असल्यापासून तिथं त्या ना तिथं एकही काम झालेलं नाही.
ठीक आहे, ठीक
मग एखाद्या माणसाच्या जर त्या मोरीमध्ये जर का ते पाणी चॉकअप होतं, तू विचारणारच ना त्याला की साहेब माझं हे
विचारणार ना, बेवडा असला
हो
हे हे काम झालं नाही.
तरी विचारणार.
आता त्यांच्याबरोबर आपल्याला बॉडीगार्ड, त्यांना जे असेल ते भीती त्यांची त्यांच्या, पण त्या बॉडीगार्डने जर ह्यांच्या अंगावरती हात उचलणं हे उचलणं, मग शेवटी हा प्रतिकार तर मग तो होणारच ना. आणि आपल्याला दोघांकडनं झाली असेल चूक, मग त्यांना पण आत टाकू आपण, आहे का नाही?
आपण ते बरोबर म्हणून नाही दोघांकडून काय झालं असेल.
जर तो समंजसपणा घेत असेल तर ठीक आहे, पण त्यांनी बायकांना सुद्धा मारलेलं आहे म्हणतात.
समाजपणा घेतला असेल तर तलवारी घेऊन यायची गरजच नव्हती ना मग.
नाही नाही, बाबासाहेबांचा जो कटआउट फाडला ना, त्याच्यावर अट्रॉसिटी दाखल झालीच पाहिजे. त्या गोष्टीचा मुद्दा पाहिजे.
नाही नाही,
आणि मास्टर माइंड कोण असेल ना याच्यामध्ये, मग तो जानकर जरी असला त्याला सोडणार नाही मग ते.
साहेब अॅट्रॉसिटी हे काय तुम्ही.